नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष संतोष यादवराव सुरडकर. आज आपण आलो आहे पिंपळगाव बसवंत नगरीतील जनावरांसाठीचा जो दवाखाना असतो सरकारी, त्या दवाखान्याजवळ. तर जनावरांसाठी जो दवाखाना असतो तो प्रत्येक गाव लेवलला, नगरपालिका लेवलला, नगर परिषद लेवलला असतो की जेणेकरून जी जनावरं आहेत त्यांचे इलाज झाले पाहिजे. तर हा बऱ्याच दिवसापासून बंद असलेला सरकारी दवाखाना आहे जनावरांसाठीचा. आपण याची परिस्थिती बघू शकता. त्याचप्रमाणे पिंपळगावमध्ये जेव्हा पण गोरक्षक जेव्हा गायी पकडतात त्यावेळेस त्यांची जी तब्येत असते, गाडीमध्ये त्यांना काय इजा झाली आहे, ते आजारी आहेत का, म्हणजे एक पंचनामा करण्यासाठी डॉक्टर उपलब्ध करावा लागतो. तो डॉक्टर आपल्याला बाहेरून बोलावा लागतो, म्हणजे बाहेर गावीवरून बोलावा लागतो. जसं की ओझर असेल, सुकेना असेल. मग आपल्या पिंपळगाव बसवंतमध्ये ही सुविधा का नाही आहे? आज जर असं आपण म्हणू शकतो की जनावरांची शेतकऱ्यांकडे संख्या कमी आहे, परंतु पिंपळगावच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, खेड्यापाड्यांमध्ये आजही जनावरांची संख्या चांगल्या मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या जनावरांचा वेळेवर इलाज केला जात नाही, म्हणून ती जनावरे दगावतात. तर या दृष्टिकोनातून पिंपळगाव बसवंत नगर परिषद असेल किंवा तत्सम जे आरोग्यविषयी जे अधिकारी असतील, या अधिकाऱ्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे मग जो काही भटक्या जनावरांचा प्रश्न आहे पिंपळगावमध्ये, तो पण बऱ्याच वेळा ऐरणीवर असतो. तर अशा जनावरांची जर नसबंदी केली शासनाच्या माध्यमातून तर होणारे जे नुकसान आहे त्याला कुठेतरी आळा घालता येईल. आता दोन एक दिवसापूर्वी आपली जनता विद्यालय तिथे एक अपघात झाला, ज्यामध्ये एक महिला गंभीररित्या जखमी झाली आणि ते केवळ फक्त जी जनावरे आहेत ती रस्त्यावर बसलेली होती रहदारीच्या व अचानक ती जनावरं उठली आणि त्या महिलेला गाडीचा बॅलन्स सांभाळता नाही आला, त्यामुळे ती पडली, तर ती गंभीररित्या जखमी झाली. तर ह्या पण अशा गोष्टी असतात ज्या ओघाने येत असतात. आता जो विषय आहे आपला तोच हा जनावरांच्या सरकारी दवाखान्याचा आहे, पशुवैद्यकीय दवाखाना आपण ज्याला म्हणतो.
तर आजची ती ही अवस्था आहे त्या दवाखान्याची. आपण बघू शकता की बऱ्याच दिवसापासून हा दवाखाना बंद आहे. म्हणजे अशी परिस्थिती असल्यानंतर निश्चितच जे पशु आहेत त्यांची हानी होत आहे आणि हे अशी एकमेव कारणं आहेत की ज्यांचा ऱ्हास व्हायला लागला आहे.
बऱ्याच वर्षापासून बंद आहे.
आपल्या शहराचे शहराध्यक्ष निर्भय महाराष्ट्र पार्टी FarukhShaikh या संदर्भात दोन शब्द बोलतो.
नमस्कार मित्रांनो, मी फारुख रौफ शेख, पिंपळगाव बसवंत शहर अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आपण बघू शकता, भरपूर वर्षापासून हा जो दवाखाना आहे तो बंद अवस्थेत आहे. तर कृपया मी नगर परिषदेला व तसेच संबंधित जे पण अधिकारी असतील त्यांना एवढंच सांगतो का लवकरात लवकर जनावरांसाठी दवाखाना, डॉक्टर यांना तुम्ही सुरू करून व्यवस्थितरित्या मार्गी लावावा, एवढंच बोलतो. धन्यवाद.
तर निश्चित संबंधित तक्रारीकडे आपण लवकरात लवकर लक्ष देऊन शेतकऱ्यांची ही जी मोठी समस्या आहे यातून तुम्ही पिंपळगाव परिसरातील व पिंपळगावातील शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळवून द्याल हीच अपेक्षा ठेवतो. धन्यवाद. एकच लक्ष, जनतेचे प्रश्न. माझ्यासोबत आहेत कॅमेरामन संतोष गोडसे. धन्यवाद.